मंठा तालुक्यातील टाकळखोपा येथील 5 वाळू चोरांना मंठा पोलीस निरीक्षकांच्या प्रस्तावावरून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी Jalna जिल्ह्यातून हद्दपार केलाय. पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा येथील विष्णू नारायण लाड, सुखदेव नारायण लाड, परमेश्वर दादाराव चाटे, प्रमोद विष्णू लाड आणि विनोद सुखदेव लाड यांच्याविरुद्ध मंठा पोलीस ठाण्यात अवैध वाळू चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. तसेच प्रतिबंधित कारवाई करूनही वाळू चोरीत सक्रिय सहभागी असल्यामुळे मंठा पोलीस निरीक्षक RD Nikalje यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना हद्दपारीचा प्रस्ताव दाखल केला होता. या प्रस्तावावरून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या आदेशावरून 5 जणांना Jalna जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.